हाय, हॅलो, नमस्कार. आणि मी आता कामावून आलेली आहे आणि गावाला जायची खूप धावपळ चालू आहे. बघा, मी आता येता का मी पहिले आधी खिचडी लावून दिलेली आहे, कारण काय म्हणतात, चपात्या वगैरे करण्यासाठी मला वेळ नाही आहे. आणि आईचं काम चालू आहे आता आणि मी आंघोळीसाठी पाणी ठेवलेलं आहे आता. आणि आता पटापट फ्रेश होते. कामावून आलेली आणि बघा, बॅगा वगैरे सर्व तयार केलेले आहे. आणि मिस्टरांना आईनं आज काय म्हणता ओव्हर टाईम आलेला आहे आणि आता 6:30 वाजलेले आहे. आता गाडीचा टायमिंग सांगितलं आहे 7:30. बघूया आता तिथं गेल्यावर आता काय टायमिंग आहे आणि काय नाही, बघूया आता. चला मग आता आम्ही तिथं गेल्यावर बोलता.
आपल्याला पलट
मिस्टरांना मी फोन लावला, मिस्टर बोलले मी 9:30ला येईन. मी त्यांना रागवली, म्हटलं आम्हाला लिगायच्या टायमाला तुम्हाला काम आलं का? मग त्यांनी मॅडमला सांगितलं त्यांच्या कंपनीतल्या आणि नंतर मग ते आलेले. आणि मला बघा निघोस तर काम आहे. आणि तुम्हीच दाखव, मी छान तयार झालेली मस्त.
एक नंबर.
चला, आणि आता मिस्टर कामावून आले, त्यांना थोडाफार मी रागवलेले. रागवले म्हणजे असं नाही की भांडण केलेलं आहे, की म्हटलं आम्हाला निघायच्या टायमाला तुम्हाला काम आलं का म्हटलं. मग त्यांनी मॅडमला सांगितलं, म्हणजे बा फॅमिली गावाला वगैरे जात आहे. चला मग, आणि आता आम्ही डायरेक्ट तुम्हाला आता रेल्वे स्टेशनवरती गेल्यावर भेटणार आहोत. चला मग आता नंतर. आणि नंतर मी छान मस्त समर्थांचा आशीर्वाद घेतलेला आहे, मी, सुमित आणि आईने. आणि मी नेहमी घराच्या बाहेर जात असते ना, कामावरती सुद्धा मी जाते तेव्हा आम्ही समर्थांना निवेदन ठेवूनच जात असते, कारण की म्हणजे बुवा आपण सुखरूप घरी यावं असं मी नेहमी समर्थांना सांगत असते. आणि सुमितलासुद्धा मी नेहमी सांगत असते. सुमित शाळेत जातानासुद्धा समर्थांना निवेदन ठेवतो आणि क्लासला जातानासुद्धा आणि गावाला जातानासुद्धा. आणि तो म्हणजे माझं ऐकतो, हे मला खूप आवडतं. आणि मी प्रत्येक गोष्ट त्याला शिकवत असते की असं ना असं करायचं. आणि आम्ही छान मस्त देवाचा आशीर्वाद घेत. आणि आता हे बघा, सगळ्या बॅगी वगैरे तयार झालेले आहे. आणि आता आई पण तयार झाली, सुमित पण छान तयार झालेला आहे आणि मी पण आता तयार झालेली आहे. आता आम्ही निघण्यासाठी निघालो आहे, जाण्यासाठी निघालो आहे, सॉरी. आणि आज खूपच धावपळ झालेली, म्हणजे शब्द काय लिहिताय काही समजत नाही. तेव्हा मी आईला बोलले की आई, कपाटामध्ये दूध ठेवू का? खूपच म्हणजे असं धावपळ धावपळ. मी आली 6:30ला कामावून, खिचडी वगैरे केली, पोळ्या वगैरे केल्या नाही. आणि मिस्टरांचं टिफिन बहीण करणार आहे. आम्ही दोघी बहिणी गावात असल्यामुळे आम्हाला काही टेन्शन नाही. ती गावाला गेली तर मी करून घेते आणि मी गेली तर ते करून घेते, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. आणि मिस्टर फर्स्ट टाईम घरी एकटे राहत आहे, बाकी आम्ही सोबतच जाता नाही सुमित?
हा. हो हो.
फर्स्ट टाईम ते एकटे घरी राहत आहे, त्यांना माझ्या बुवा काम आलेलं आहे कंपनीचं म्हणून. चला मग.
आणि मित्रांनो, आता ब्लॉग करायचं पहिले मी बोलली आता मी गावाहून आलेलो आहे. मी बोलला गावाला जाऊ तसं आहे मग गावाला.
<laughs> आणि हो सुमित, म्हणजे तुम्ही म्हणाल की सुमितची शाळा, सुमितला म्हणजे बुवा 25, 26 आणि 27 3 दिवसाच्या सुट्टी आहे म्हणून तो येतो आहे.
नातालच्या.
आणि त्याची तब्येत आता एकदम ओके झालेली आहे म्हणून तो येतो आहे.
ओके.
नाही तर तुम्ही म्हणाल की तो 9वीला आहे आणि तुम्ही गावाला जाताय. नाही, त्याला सुट्टी आम्ही ऑलरेडी काढून घेतलेली आहे म्हणून तो येतोय.
सुट्ट्या म्हणून जात आहे.
आणि आई तयार झाली. आईला फार उत्साह आलेला आहे गावाला जाण्यासाठी, कारण आई ऑलरेडी तिथं भुसावळला आईचं पूर्ण म्हणजे बुवा जन्म वगैरे सर्व तिथला आहे म्हणून आईला तर खूप म्हणजे बुवा. आणि माझा सुद्धा जन्म भुसावळचा आहे, म्हणजे ती आपली एक हे आहे जन्मभूमी म्हणताना ते आहे.
जन्मभूमी.
चला मग तिथं गेल्यावरती बोलतो आता आम्ही.
बाय.
आणि नंतर मी, आई आणि मिस्टर, सुमित आम्ही तिथं इथं गेलो स्टेशनला. आणि बघा खूप गर्दी होती. आणि इकडनं आम्ही रिजर्वेशन केलेलं आहे ऑनलाईन, सुमितने तिकीट वगैरे बुक केलेलं आहे, पण तिकडनं आमचं तिकीट नाही केलेलं आहे. बघूया आता तिकडनं कसं होतं काय नाही. मिस्टर आम्हाला सांगत होते या आरामात जा आणि आरामात या. नंतर मग आमची ट्रेन आली, आम्ही त्याच्यामध्ये चढलेलो आहे. आणि असे शीट केलेले स्लीपर, सुमितलासुद्धा घेतलेलं आहे शीट आणि मलासुद्धा आहे. नंतर मग बघा खूप काही जास्त गर्दी नव्हती आमच्या डब्यामध्ये. आणि बाहेरचं वातावरण खूप छान वाटत होतं, थंडगार वाटत होतं. आणि आरती वगैरे चालू होती इथं, मंदिर वगैरे असेल हे बघा. आणि नंतर मग आम्ही जेवण वगैरे केलं आणि आम्ही आरामच करून घेतलेला आहे, कारण दिवसभराची ना खूप काही अशी धावपळ झालेली आहे. आणि आपण गावाला निघतो तेव्हा खूप एकदम छान वाटतं. आणि बघा मी, सुमित आणि आई आम्ही छान मस्त जेवण वगैरे केलं. आणि सुमितला आहे ना फोडणीची खिचडी खूप आवडते. आणि नंतर मी बोलली आता मी थोडंफार खूप दगदग झाली दिवसभराची, कारण बॅग वगैरे भरणं, कामावून यायचं, खूप गडबड होत असते. सुमितसुद्धा क्लासवरून आलेला आहे आणि खूप डोकं वगैरे दुखतंय. गाडीचा आवाज खूप येत होता म्हणून मी आवाज म्यूट केलेला आहे. आणि चला मग आता आम्ही जेवण वगैरे करतो आणि तिथं गेल्यावर बोलतो. नंतर मग आम्ही सकाळी 4 वाजता आम्ही जळगावला पोहोचलेलो आहे. हे बघा जळगावला उतरलेलो आम्ही आणि आम्हाला जायचं होतं नेरीला. आणि जळगावमध्ये ना खूप थंडी होती. मग आईला म्हटलं आता थोडा वेळ थांब. मग आम्ही बाहेर निघालो आणि मग आम्ही रिक्षा वगैरे करून घेतलेली आहे. सुमितला बी खूप थंडी वाजत होती आणि तो सकाळी 4 वाजता उठत नाही. हे बघा मग नंतर आम्ही नेरीला जाण्यासाठी निघालेलो आहे. 5:30 वाजलेले होते. आणि भाऊने तिकडनं रिक्षा, म्हणजे भाऊचं फुलं वगैरे घ्यायला येतो ना भाऊ, हाराचं दुकान आहे भाऊचं नेरीला, मग त्यांनी ते रिक्षा वगैरे पाठवून दिली आम्हाला. नेहमी भाऊ येत असतो ना जळगावला म्हणून. आणि सकाळचं वातावरण खूपच छान लागत होतं आणि एकदम थंडगार वातावरण होतं बघा. नंतर मग आम्ही तिथं पोहोचलो आणि सकाळी खूप काही अंधार होता, दिसत नाही आहे, खूपच थंडी वाजत होती. आणि नंतर मग आम्ही तिथं पोहोचलेलो आहे नेरीला भावाकडे. सकाळी आम्हाला 6:30 वाजलेले होते. मी, आई, सुमित आणि हां, मी 3 जण होतो आम्ही. आणि बघा भावाचं घर आहे आणि वहिनीसुद्धा उठलेल्या आहे आता. आणि छान मी देवांचा आशीर्वाद घेतलेला आहे, समर्थांचा आशीर्वाद घेतलेला आहे. आणि आईला म्हटलं आता आपण थोडा वेळ आराम करू. हे बघा भावाची मुलगी आता आमच्यासाठी पापड वगैरे तळते पा. आणि त्यांना किती म्हणजे बुवा आनंद उत्साह झालेला आहे मी इथं आलेली इथं. आणि वहिनी आमची एक वहिनी इतकी महान व्यक्ती आहे ना. सरक भाऊ आहे थांबलं आहे माऊ थांबलं. हे बा हे इतक्या महान व्यक्ती आहे ना, यांचं म्हणजे कायच गुणगाव गा आम्ही. खूप महान व्यक्ती भेटलाय ते आम्हाला, एकदम एक्सपर्ट आहे त्या. चला आता बघा ते आता छान तळते बघा नाश्त्याला. आणि आता मोठ्या भावाकडे जाणं आहे, तिथं आम्ही सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. आणि मुली खूप असण्याच्या गरजेचे बरं का. हे बघा त्यांचा आनंद उत्साह पण मला म्हणजे बुवा खूप काही असं मनाला वाईट वाटतं, पण ठीक आहे आता मला मुलगी नाही म्हणून काही हरकत नाही. याच माझ्या मुली आहे, सर्व सर्व बादशाह माझ्या लाडाची आहे बरं का. आता मस्त छान पापड वगैरे फ्राय केलेले आहे. सुमित आता उठलेला आहे आणि सुमितला पॉपकॉर्न वगैरे सुद्धा ते माझ्या भाचीने करून दिलेले. आणि आईचं चालू वहिनी पापड वगैरे देत आहे आईला. आता आम्ही नाश्ता वगैरे करतो आणि नंतर बोलतो. आता आम्ही मोठ्या भावाकडे आलेलो आहे, चहा पाणी घेतो आणि नंतर मग दुसरीकडे जाणार आहे. सुमित आणि हा माझा भाचा आहे, कुणाल नाव आहे त्याचं.
मित्रांनो, इथं आल्यानंतर मला फायदा असतो, याचा मोबाईल मला वापरायला भेटून जातो.
म्हणजे तो म्हणतो माझ्या भावाचा मी मोबाईल मला वापरायला भेट.
माझ्या भावाचा मोबाईल मला वापरायला भेटून जातो.
या मोठ्या वहिनी. त्याला आता आम्ही चहा वगैरे घेतो. वहिनीवर आम्हाला म्हणताय की स्वयंपाक वगैरे करता, म्हटलं नंतर करा. चहा ठेवलेला आहे आता त्यांनी, लाईट येऊ जाऊ करता यांच्याकडे.
लाईट गेली मागच्या घरात गेल्या लाईट गेली.
हा ना, काही वांधा नाही. कैलास भाऊ,
ते बाहेर गेले.
मावशीचा मुलगा आलेला आहे आता.
आले नाही आमच्या घरी आले.
आमच्या नाही का बाहेर गेला नव्हता, नाश्ता वगैरे घेऊन आला आता आम्हाला. आता आम्ही दुसरीकडे जातोय. वहिनीला पण आम्ही बोलले की तुम्ही सुद्धा झाला, मग ते बोलले ठीक आहे मी पण येते. चला कैलास भाऊ, तू काही बोलतोय का? नाही, तो काही बोलत नाही सध्या. तो फक्त आहे ना फक्त वहिनीलाच बोलतो, आम्हाला काही बोलत नाही. असं तेच चालू असतं. सुमित आणि भावाचा मुलगा छान मस्त पतंग उडवतो आहे. सुमित आणि तो बरोबरीचाच आहे, तो पण नववीला आणि सुमितसुद्धा नववीला आहे. आणि त्यांनी छान थोडा वेळ पतंग वगैरे उडवली आहे. मी आई, वहिनी, मोठ्या वहिनी नंतर आम्ही पहूरला जाण्यासाठी निघालेलो आहे. 10-10:30 वाजलेले होते. नंतर आम्ही, मी, आई, सुमित आम्ही सर्वजण बसमध्ये बसलेलो आहे. आणि सुमित मला मागे आवाज देत होता, म्हणे मम्मी इकडे, पण म्हटलं नाही, म्हटलं मी इकडंच बसलेली आता, तू मागेच बैस म्हटलं. आणि सुमितला म्हणजे अशा गोष्टीने खूप आवडता.
<coughs> म्हणजे बा प्रत्येक गोष्टीमध्ये तो पण मस्त आनंद घेत असतो आणि मला पण सुद्धा आवडतं, कारण मी लहानची मोठी ना म्हणजे बा गावाकडे झालेलं आहे. मला खूप मी या गोष्टी मिस करते. अशा गाड्या वगैरे मला खूप आवडतं. आणि भावाच्या मुलीने मला चॉकलेट दिलं, म्हटलं ठीक आहे, आपण सुद्धा लहान होऊन जायचं म्हटलं एका दिवसासाठी. आणि भावाच्या मुलीनं मला खूप आत्या आत्या करता. आणि मला 4 भाऊ आहे, मामाचे मुलं 2, मावशीचे मुलं 2. म्हणजे बा प्रत्येकजण मला आहे ना काहीच हे करत नाही, लहान आहे ना मी सर्वांमध्ये. आणि त्यांच्या मुलीसुद्धा मला खूप जीव लावता. आणि बघा इथं आहे ना छान मस्त मेनू म्हणजे काय आपला खानदेशी जेवण आहे, वरण बट्टी आणि वांग्याची भाजी. आई वहिनी आम्ही छान मस्त गप्पा गोष्टी करताय. ही भावाची मुलगी मोठी आणि त्या आमच्या व्याहीनबाई, आणि त्यांनी खरंच खूप सुंदर जेवण बनवलं होतं. आणि आईला म्हटलं आई तू पण आता फ्रेश वगैरे होऊन जा म्हटलं, कारण आम्ही तिथंच आती बोलली म्हणे आते इकडेच या म्हणे, इकडे मी छान मस्त पाणी वगैरे ठेवते म्हणे. म्हटलं ठीक आहे आंघोळीला. आणि आमचं बाळ तर खरंच खूप सुंदर आहे आमचं बाळ. आणि ह्या माझ्या 2 बादशा आहे. आणि सुमितला तर खरंच खूप आवडलं. आणि मला आहे ना असे जुने घरं वगैरे खूप आवडतात. आणि बघा आमच्या व्याहीनबाई आईला पीठ वगैरे देत आहे. त्यांनी बट्टीचं पीठ, कण्णा वगैरे सर्व दळून घेतलेलं आहे. आणि खूप म्हणजे खूप ते इतके आनंदी झाले आम्ही तिथं गेल्यावर. आणि त्यांचं म्हणजे बुवा त्यांनी आमच्यासाठी खूप आग्रह वगैरे केला, आम्हाला खूप आवडलं. आणि सुमितला तर तुम्ही बघू शकता, सुमितने लगे उसाचा रस वगैरे पिलेला आहे. आणि बट्टी ना खरंच खूप सुंदर बट्टी बनवली होती यांनी, त्यांना खूप आनंद झाला. आणि आमचे जवाई बापूसुद्धा नंतर ते पण आलेले आहे संध्याकाळी, मामा पण आलेले होते. सर्वजण एकदम भेटतो ना, खूप छान वाटतं. आणि जेवणामध्ये ना खरंच यांनी खूप छान स्पेशल जेवण म्हणजे मला ना वरणबट्टी खूप आवडते मनापासून. आणि खास म्हणजे आपले केळीचे पानं, या गोष्टी मी म्हणजे बा खूप काही मिस करते इकडं. आणि ते मला भेटतात, मला खरंच मी खुश होऊन जाते. आणि वहिनी वगैरे मला म्हणत होते तुम्ही आधी ना तुम्ही जेवून घ्या, म्हटलं नाही आपण सोबतच जेवू. आणि यांनी छान मस्त देवांना नैवेद्य वगैरे दाखवलेले आहे. आणि म्हणजे यांच्याकडे ना मंदिरसुद्धा आहे महादेवाचं, आम्ही तिथंसुद्धा जाणार आहोत. नंतर मग आम्ही जेवणं वगैरे केले.